लग्नाच्या गाठी या स्वर्गात जुळतात. जुळल्यात का इथे कोणाकोणाच्या? स्वर्गातच जुळल्यात ना? हॅपी आहात सगळे? पण स्वर्गात अजूनही काय काय गंमत होते, ती गंमत कशी घडते हे माहीत आहे का तुम्हाला? नाही ना? चला तर मग बघूयात नाट्यछटा वेताळ मॅरेज ब्युरो. सादर करत्या आहेत निकिता वाणी.
चौदा दिवस झालेत, फारच बोर झालंय बाबा. मोबाईल शिवाय तर प्राण जायची वेळ आली आहे. अगो बाई, आता कसा जाईल? तो तर ऑलरेडी गेलाय. काय करणार, ह्या माणसांच्या भाषेत बोलायची सवय लागली आहे ना. ते म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय, अगो बाई मेली तरी जात नाही. ए पण असा कुठे नियम आहे का की भूताने अ, नाही नाही हडळीने पांढरी साडीच नेसली पाहिजे? मला तर बाई राहून राहून Tulshibaug, Lakshmi road, F C road आठवतोय. अगो बाई, हे काय? हा गेम मुंजाने सेट केला असून याला प्लॅनचीट म्हणतात. फासे टाकले की भूते येतात. हा झकास, बोलावतेच एखाद्या भूताला गप्पा मारायला. हं? ओके, हा, टिंग टिंग टिडिंग. हा? अरे रे रवी, तू कधी मेलास? हा, काय म्हणतोस? जिवंतपणीच आणलंय तुला खेचत? हा, मी तुला फिरायला फरफटत न्यायचे तसं? आ, जळलं मेलं ते लक्षण फरफटत न्यायचे कारण तुझं आपलं दिसली बाईकी वळ, दिसली बाईकी वळ, नुसती वळवळ वळवळ. हा, काय म्हणतोस? माझं तेरावं घातलं होतंस? हा हा, तुझ्या दुःखात बुडून जरा कुठे डोळा लागला तर तुझ्या या, अच्छा, म्हणजे माझ्या या प्लॅन्चेटच्या खेळामुळे तू इथे आलास. हम्म, माझे कसले खेळ, उलट तूच खेळलास माझ्या जीवाशी. हम्म, हा, काय म्हणतोस? वा वा, हम्म. जिवंतपणी म्हणे मला किती जपायचास. बस स्टॉपवर सोडायला यायचास, बसमध्ये बसवून मगच परत जायचास, परत घ्यायला यायचास. हम्म, किती किती ते प्रेम. ए गप, कसलं प्रेम? इनसिक्युरिटी, फक्त इनसिक्युरिटी. बस स्टॉपवर कोणी प्रियकर भेटला तर, वाटेत कोणी भेटला तर, ही बोलली तर, हं, एकटं एकटं म्हणून कधी कुठे सोडलं नाही.
सतत आपला वॉच. आणि हीच गोष्ट माझ्या मनात घर करून बसली आणि मला घरघर लागली. आयसीयू मध्ये येऊन पडले. ती एकच अशी जागा होती जिथे तू माझ्या टाळक्याशी नव्हतास. कारण कारण तिथे मला कुठे प्रियकर भेटणार होता ना. तिथे आजूबाजूला सगळे सलाईन लावून पडलेले. हा, आणि आणि म्हणून तर तू निवांत कादंबरी वाचत बसायचास. आणि त्या डॉक्टरनी मेल्यानी कसली चुकीची औषधं दिली आणि मी कोमात गेले. गेले ते गेलेच. अरे रे, कुठे पाहतोस? हा, काय म्हणतोस? आज तुझं लग्न आहे? हा, अरे काल तर माझं तेरावं घातलंस ना, आणि चौदाव्या दिवशी लग्न. हा, ए पण एवढ्या फास्टात कस काय जमलं रे? हा हा, आयसीयूच्या बाहेर. अच्छा, म्हणजे माझ्या शेजारी जो कोमात पडलेला होता त्याच्या बायकोशी तू सूत जमवलंस. हम्म, बाबा काय म्हणतोस? काल माझं तेरावं त्याचंही तेरावं. अच्छा, तेरा तेरा करके हुआ प्यार मेरा. हम्म, मज्जा आहे बुवा. ठीक आहे ठीक आहे, जा. ए ए थांब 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 थांब, पण जाण्याआधी जरा विटनेस म्हणून इथे सही करून जा ना. अरे ह्या वेताळ मॅरेज ब्युरो मध्ये आज माझंही लग्न आहे. कोणाशी? इश्श, कोणाशी म्हणजे काय? भूताशी. अरे तोच तो आयसीयू मध्ये पडलेला तुझ्या होणाऱ्या बायकोचा नवरा. हा तोच तो. कोमा कोमात आम्हीही प्रेमात पडलो. काय म्हणतोस? राहणार कुठे? काहीही हो तुझं श्री रवी. अरे आपल्याच बेडरूमच्या पंख्यावर आम्ही आपलं घरटं बांधणार आणि तुमचा सुखी संसार अगदी डोळे भरून पाहणार.
अरे वा, खूप छान निकिता. मंडळी, आपल्याला पण थोडा वेळ स्वर्गात गेल्यासारखं वाटलं की नाही? बघा बघा हा, नाही नाही म्हणजे कल्पनेने हा, अगदी घाबरू नका. कल्पनेने आपल्याला पण असं झालं की नाही, अरे स्वर्गात गेले. आणि बघितलं स्वर्गात पण किती गमती जमती असतात, हे तर माहीतच नव्हतं, म्हणजे ही नव्याने माहिती कळली आहे. खूप छान निकिता.